जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना वैराग्याचे स्वामी म्हटलं जातं. देवाची भक्ती करावी कशी आणि देवापर्यंत पोहोचण्यासाठी काय करावं हे अगदी सरळ आणि सोप्या भाषेत संत तुकाराम महाराजांनी अभंग आपल्यासाठी लिहून ठेवलेले आहेत. बघा, ही गाथा आपल्यासाठी लिहून ठेवलेली आहे की राम नामाच्या ताकदीनं संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. अखंड सृष्टीच्या मालकाला यावं लागलं संत तुकाराम महाराजांचं कार्य पूर्ण झाल्यानंतर वैकुंठाला न्यायला. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण संत तुकाराम महाराजांचे जे प्रमुख टाळकरी होते त्या प्रमुख टाळकऱ्यांची नावे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, देवापर्यंत पोचावं कसं हे अगदी सोप्या भाषेत लोकांना समजवायचं हा मार्ग दाखवण्यासाठी संत तुकाराम महाराजांचे कीर्तन होत होती. संत तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकण्यासाठी बघा हजारो लोक यायचे मंदिरामध्ये, कारण संत तुकाराम महाराजांच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द हा गोड अमृता समान होता. आणि त्या कीर्तनामध्ये बघा चौदा टाळकरी होते. तर आपण ह्या चौदा टाळकऱ्यांची नावे आपण जाणून घेणार आहोत. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाचं कल्याण करण्यासाठी संत तुकाराम महाराजांचे कीर्तन व्हायचे. भक्तीचा मार्ग दाखवण्यासाठी संत तुकाराम महाराजांचे कीर्तन व्हायचे. आणि संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये बघा जे टाळकरी असायचे त्या टाळकऱ्यांची नावे आणि त्यांची गावे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पहिल्या क्रमांकावर आहेत बघा महाजीपंत कुलकर्णी, देहूगावचे कुलकर्णी यांचा उल्लेख बघा संत बहिणाबाईचे गाथेतही आलेला आहे. दोन गंगाधर बाबा मवाळ तळेगाव. तीन संताजी तेली जगदाळे चाकण, तुकोबारायांचे अभंग लेखक. चार तुकोबारायांचे बंधू कानोबा. पाच मालजी गाडे. सहा कोंडोपंत लोहकरे लोहगाव. सात गवारशेठ वाणी. आठ मल्हारपंत कुलकर्णी चिखली. नऊ आबाजीपंत लोहगावकर. दहा रामेश्वर भट बहुळकर. अकरा कोंडपाटील लोहगाव. बारा नावजी माळी लोहगाव. तेरा शिवबा कासार लोहगाव. चौदा सोनोबा ठाकूर कीर्तनात मृदुंग वाजवत असत. तर बांधवांनो, हे जे चौदा टाळकरी संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनात टाळ वाजवायचे आणि हे प्रमुख टाळकरी ज्या वेळेला संत तुकाराम महाराजांचे कीर्तन चालायचे मंदिरामध्ये त्यावेळेला बघा हे चौदा टाळकरी असायचे टाळ वाजवत. तर बांधवांनो, ह्या टाळ आणि मृदुंगाचा नाद आणि संत तुकाराम महाराजांच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द हा अमृता समान होता. अक्षरशः पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा मोह आवरत नव्हता.
आणि देवाला सुद्धा संत तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकायला वाटत होतं बांधवानो, आणि येत सुद्धा होते, ह्यात काही शंका नाही. असे विचार होते की संत तुकाराम महाराजांचे. तर बांधवानो, ही छोटीशी कथा, ही छोटीशी माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की एक आम्हाला करा. जय हिंद, जय भारत, रामकृष्ण हरी.